जिल्हाधिकारी विकास मीना यांनी वेकोली अधिकाऱ्यांना उकणी येथील उर्वरित 10% जमीन त्वरित संपादन करून पुनर्वसनाची प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. बुधवारी जून 18 रोजी झालेल्या बैठकीत त्यांनी ही सूचना केली. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर आणि वेकोली अधिकारी उपस्थित होते. प्रमुख मुद्दे. उकणी गावातील जमीन संपादन. वेकोलीने उकणीतील 85 ते 90% जमीन आधीच संपादित केली आहे, परंतु अजूनही 600 एकर जमीन संपादित झालेली नाही, ज्यामुळे सुमारे 175 शेतकरी प्रभावित झाले आहेत. वेकोली सुरक्षा समितीचे सदस्य संजय खाडे यांनी हा मुद्दा बैठकीत मांडला. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी उर्वरित जमीन त्वरित संपादित करून पुनर्वसनाचे काम पूर्ण करण्यास सांगितले. कोलार पिंपरी प्रकल्पातील मोबदला. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी वणी नॉर्थ कोलार पिंपरी ओपन कास्ट प्रकल्पासाठी अधिग्रहित जमिनींचा मोबदला अद्याप मिळाला नसल्याचा मुद्दा मांडला. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी करून लवकर मोबदला देण्याचे निर्देश दिले. या बैठकीला उपविभागीय अधिकारी नितीन हिंगोले, गटविकास अधिकारी किशोर गज्जलवार, तहसीलदार निखिल धुळधर, वेकोली वणीचे क्षेत्रीय महाप्रबंधक सुजित पिसारोडी, वणी नॉर्थचे क्षेत्रीय महाप्रबंधक एम संजीवा रेड्डी, नागरिक उकणी येथील सुरेश ढपकस, अमोल पुरडकर, पराग तुराणकर, सचिन जुनारकर, सचिन लोडे, किसन पारशिवे, केशव ताजणे, माधवराव लेडांगे, मनोहर सातघरे, योगेश ताजणे, दीपक खाडे, रवींद्र जोगी, उषा ठाकरे, गीता पिंगे, संतोष पिंगे, राजू ठाकरे, सतीश खाडे, प्रमोद वासेकर, राजू अंकतवार, तेजराज बोडे, प्रफुल्ल उपरे, जितेंद्र बोंडे यांच्यासोबत कोलारपिंपरी, ब्राह्मणी अहेरी येथील नागरिकही उपस्थित होते.